सटाणा प्रगती शिक्षण संस्थेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न. सटाणा येथील प्रगती शिक्षण संस्था संचलित डॉक्टर रुपाली कपूर बालविकास मंदिर आणि प्रगती प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर सटाणा यांच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांचा गौरव करण्यात आला. धर्मजागरण विभागाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रदीप आबा बच्छाव यांना नुकताच वडू तुळापूर येथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे पुरस्कार दोन हजार पंचवीस प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा सन्मान किरण अमृतकार यांच्या हस्ते करण्यात आला. सटाणा लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालयाच्या अध्यक्षपदी देविदास बारकू येवला यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार रमेश येवला यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच योगेश प्रकाश अमृतकार यांची सटाणा लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालयाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार निलेश भदाणे यांच्या हस्ते करण्यात आला. निफाड तालुक्यातील सायखेडा येथील शाळेच्या मुख्याध्यापकपदी पदोन्नती मिळाल्याबद्दल हेमंत शांताराम बधान यांचा सत्कार प्रदीप आबा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार सोहळ्यास प्रगती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रामकृष्ण येवला, कार्यकारी अध्यक्ष निलेश येवला, खनिजदार रमेश येवला, संचालक किरण अमृतकार, निलेश भदाणे, संघाचे प्रचारक प्रवीण वाघ, गणेश वाघ, परिमल जोशी, विशाल जाधव, मनोज भांबरे, मनोज कोल्हे, शाळेचे मुख्याध्यापक एस बी कोठावदे, माध्यमिकचे मुख्याध्यापक अतुल अमृतकार, रौंदळ सर तसेच सर्व शिक्षकवृंद आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. धर्मजागरण विभागाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रदीप आबा बच्छाव यांनी आपल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि धार्मिक व सामाजिक कार्यात अधिक सक्रिय राहण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच देविदास बारकू येवला व योगेश प्रकाश अमृतकर यांनी समाजहितासाठी आपले योगदान देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस बी कोठावदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रौंदळ सर यांनी मानले. प्रखर न्यूजसाठी किरण अमृतकार, सटाणा.